नमस्कार, Abhilasha किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झुपीपासून कोरियन नूडल्स कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी झुपीचे 5-5 वाले पॅकेट घेतलेत, त्यात आपण कट करून घेऊ. पॅकेट सर्व फोडून घेतलेत आणि इथे पाणी पण आपण 2 ग्लास उकळवायला अगोदरच ठेवलेला, आता आपण टाकून घेऊ आणि 2 मिनटं बॉईल करून देऊ. आता आपण झुपी 2 मिनटं बॉईल करून घेतली. आता गॅस बंद करू आणि इथे मी खाली असा टोप ठेवला आहे, त्याच्यावरती अशी जाली ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे जे पाणी आहे ना तो सर्व निथळून निघेल. आता आपण कोरियन मसाला कसा करायचा ते बघू. चला, आधी इथे आपल्याला झुपीचा मसाला घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण झुपीचा मसाला टाकून घेतला. त्यानंतर 1 चमच मिरची पावडर टाकून घेतली. स्पायसीच असते म्हणून, पण तुम्ही कमी जास्त करू शकता जर कमी तिखट खात असाल. मी 1 चमच एवढा घेतला आहे. त्याच्यानंतर इथे मी 1 चमच सफेद तीळ घेतले आहेत. त्यानंतर मी इथे 1 लसणाची पाकळी अशी बारीक कट करून घेतली. त्यानंतर अर्धा चम्मच सोया सॉस घेतलाय. त्यानंतर 1 चम्मच रेड चिली सॉस, त्याच्यानंतर पाव चम्मच चिली फ्लेक्स. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 2 चम्मच एवढं तेल टाकून घेतलंय. तो चांगला आपल्याला कडकडीत उकळवून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला तेल पण चांगला गरम झालाय. आता या मसाल्यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि मिक्स करून घेऊ. हे सर्व तेल टाकून घेतलंय आणि मिक्स करून घेऊ. आता हे आपण नूडल्स टाकून घेऊ. त्याच्यानंतर अगदी थोडंसंच मीठ टाकायचं, आपल्या मसाल्यामध्ये मीठ असतं, आणि ते चांगलं मिक्स करून घेऊ.
हे बघा, आता आपण मिक्स करून घेतलंय. बघा, मिक्स करून घेतले. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही बघा, आता आपली कोरियन स्टाईल नूडल्स तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.